Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. विजेचा शॉक लागून पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा शेतात मृत्यू. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी अहमदपूर तालुक्यातील उजना या गावचे विलास पंढरी परतवाघ, अंदाजे वय पंचेचाळीस वर्षे, आज शेतात विजेचा शॉक लागून अपघाती निधन झाल्याची दुर्दैव घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी विलास पंढरी परतवाघ हे साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास त्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी आले असता गट नंबर दोनशे बहात्तर मधील शेताचे शेजारी अनिल स्वामी राहणार उजना यांच्या शेतातून पाईप जोडून पाणी घ्यायचे असल्याने विलास पंढरी परतवाघ हे अनिल स्वामी यांच्या शेतात जात असताना शेताच्या चहूबाजूने रानडुकराच्या बचावासाठी विजेची तार बांधलेली होती, हे त्यास दिसले नसावे आणि त्या तारेतून विद्युत प्रवाह सुरू असल्याने त्या तारेस चिटकून विलास परतवाघ यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे बोलले जात आहे. सदरील घटनेची माहिती किनगाव पोलिसांना मिळताच किनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे त्यांचे पथक घटनास्थळी धाव घेऊन सदरील घटनेचा पंचनामा करून मैतास स्वेच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अंधोरी येथे पाठवण्यात आले असून पुढील कार्यवाही किनगाव पोलीस करत आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.